नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Gav Kheda News मध्ये. आपलं गाव आपली बातमी. या ऐतिहासिक तिसगाव नगरीच्या वैभवात भर पडते ती तिसगावच्या ऐतिहासिक वेशीमुळे. 16व्या शतकामध्ये हुसेन शाह निजामशाह यांच्या दरबारामध्ये सलाबत खान म्हणून एक वजीर होते. या सलाबत खानानं वसवलेलं हे तिसगाव आहे. या तिसगावमध्ये पूर्वी 30 वेशी होत्या. या तिसगावाचं शत्रूपासून संरक्षण करणे हा त्याचा एक प्रमुख उद्देश होता. परंतु आज कालांतराने जसं जसं काळ बदलत गेला, आज फक्त या तिसगावमध्ये 5 वेशी अस्तित्वात आहेत. आणि प्रमुख जर आपण पाहिलं तर या वेशीची उंची 40 फूट आहे. तर ही आहे जामा मस्जिद. ही जामा मस्जिदची निर्मिती 1865 वर्षाचं याचं गॅझेटमध्ये पण रेकॉर्ड आहे, उल्लेख आहे. तर या मस्जिदची जे सौंदर्य आहे हे आपण आपल्या डोळ्यांनी पाहत आहात का हे खूप ऐतिहासिक असं काम आहे. या ठिकाणी हे काम जे आहे पूर्वीच्या ज्या 30 वेशींचं जे दगड वापरलेला आहे त्या 30 वेशींला तर तोच दगड या मस्जिदमध्ये आपण वापरलेला पाहत आहोत. जामा मस्जिदच्या चोहोबाजूंनी पुरातन जमान्याचं जे आहे कब्रस्तान देखील या ठिकाणी आजही अस्तित्वात आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी हे कब्रस्तान आपल्या कॅमेऱ्यात कैद करून घ्यावं. आपण आहोत आता तिसगावच्या भडंगशाह मस्जिदमध्ये. ही भडंगशाह मस्जिद देखील ऐतिहासिक असून या मस्जिदचे विश्वस्त आपल्यासोबत या ठिकाणी यांच्याकडून आपण काही माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत या मस्जिदचे वंशज आणि मुतवल्ली मौलाना ताजुद्दीन सय्यद यांच्याशी आपण थोडं या मस्जिद संदर्भात आणि या धार्मिक ठिकाण संदर्भात थोडंसं जाणून घेणार आहोत. सर, या संदर्भात हे जे धार्मिक ठिकाण आहे या मस्जिदचं सर्वप्रथम आम्हाला ओळख करून द्या. या मस्जिदचं नाव काय?
आपल्या या ऐतिहासिक तिसगाव शहरामधली ही जी मस्जिद आहे ही पण सर्वात पुरातन मस्जिदपैकी एक आहे. तर ही मस्जिदची सनद आमच्या खानदानी सिलसिलेनुसार आमच्या जे आजोबा पंजोबा खापर पंजोबा त्यांच्या नावाने या मस्जिदची सनद आहे आणि ती औरंगजेब बादशाची सनद आहे. आणि या मस्जिदचं नाव आहे भडंगशाह मस्जिद.
या मस्जिदचा इतिहास कसा आहे, म्हणजे जे आहे याचा गॅझेटमध्ये वगैरे उल्लेख याचा जे आहे पुरातन संदर्भात, या संदर्भात आपण काही सांगू शकाल का?
हो, पुरातन विभागामध्ये लँड ॲलिगेशनमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे, भडंगशाह मस्जिद म्हणूनच उल्लेख आहे. आणि मॅनेजर म्हणून आमची आजोबाचं नाव आहे. आणि वक्फ बोर्डाच्या त्यांच्या जे जुन्या नोंदी आहेत तिथे पण या मस्जिदीचा उल्लेख आढळतो. आणि सगळ्यात पुरातन मस्जिद आहे आपल्या गावामधली.
धन्यवाद सर, आम्हाला आपण आपल्याशी आपला वेळ काढून आमच्या संग दोन गोष्टी बोललात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आपण आहोत आता ऐतिहासिक तिसगाव नगरीच्या ऐतिहासिक सलाबत खान मस्जिदमध्ये. या मस्जिदचं वैशिष्ट्य असं आहे की 16व्या शतकामध्ये स्वतः सलाबत खान यांनी ही मस्जिद बांधलेली आहे. आणि या मस्जिदीच्या शेजारी जर आपण पाहिलं तर सलाबत खान यांची दर्गा आहे. परंतु इतिहासात जर आपण डोकावून पाहिलं तर इतिहास अशी साक्ष देतो की सलाबत खान यांची कबर नगर जिल्ह्यातील चांदबीबी महालावर आहे. आपण आहोत आता ऐतिहासिक दगडखानी मस्जिद, जी आज बागवान मस्जिद म्हणून ओळखली जाते. या मस्जिदचं वैशिष्ट्य देखील 1865 मध्ये ही मस्जिद स्थापन झालेली आहे. आपण आहोत आता ऐतिहासिक तुळजाभवानी मंदिरामध्ये. तिसगाव शहराच्या तुळजापूर पेठेत हे मंदिर असून या परिसरातील रहिवाशाकडून आपण या ठिकाणचा इतिहास जाणून घेणार आहोत. या मंदिराचे जे या गावचे या परिसरातले रहिवासी आहेत इंगळे साहेब यांच्याशी आपण या मंदिरासंबंधी जी आहे माहिती घेणार आहोत. सर, स्वागत आहे आपलं Gav Kheda Newsमध्ये. या ठिकाणी सर्वप्रथम आम्हाला आपली ओळख करून द्या.
मी गजानन इंगळे, तिसगावचा रहिवासी असून माझं भाग्य आहे या तुळजाभवानी मंदिराच्या सराउंडिंगमध्ये माझा जन्म झाला आणि मला या तुळजाभवानी मंदिराची सेवा करण्याची या देवीनी संधी प्राप्त करून दिली.
तर आपण या संदर्भात, या मंदिराच्या संदर्भात थोडक्यात इतिहास आम्हाला सांगा.
हे तुळजाभवानी मंदिर शिवकालीन असून बांधकाम हे हेमाडपंथी बांधकाम आहे. तसेच या ठिकाणी इनामाची जमीन आहे, ती साधारण 13 एकरपर्यंत आहे. त्याची देखभाल गावकरी करतात. माझे सहकारी तुळजाभवानी मंडळ या मंदिरामध्ये येऊन या देवीची पूजा अर्चा वगैरे करतात. तसेच धार्मिक विधी या तुळजाभवानी मंदिरामध्ये शारदीय नवरात्राचा उत्सव नवरात्रीपासून तर विजयादशमी म्हणजे दसऱ्यापर्यंत साजरा केला जातो. मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी बरेचसे भाविक देणगी देतात. मला अभिमानाने सांगतो, या ठिकाणी मी माझी पावती, पहिली पावती जी फाडलेली असेल तर माझे मुस्लिम बांधव त्यांनी 501 रुपयाची पावती फाडली आणि या मंदिरासाठी देणगी दिली आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण आमच्या चॅनलला वेळ दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आपण आहोत आता ऐतिहासिक दिनकर स्वामींच्या मठामध्ये. या मठाचे मठाधिपती प्रकाश बुवा रामदासी यांच्याकडून आपण या मठाचा इतिहास जाणून घेणार आहोत. आपण सर्वप्रथम या दिनकर स्वामींचं जे मठ आहे, जिथे जे प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर आहे, या संदर्भात आम्हाला थोडक्यात याचा इतिहास आम्हाला सांगावा.
जय जय रघुवीर समर्थ. आता आपण दिनकर स्वामींच्या मठामध्ये बसलेलो आहोत. हा दिनकर स्वामींचा मठ तिसगावमध्ये खूप प्राचीन आहे. वास्तविक पाहता ही ऐतिहासिक नगरी आहे. इथे 30 विशी आहेत. मलिक अंबरची समाधी अमरापूरला आहे आणि सालाबत खानाने बांधलेली आहे 30 विशी आणि अशा अनेक ऐतिहासिक स्थळं इथे आहेत. इथे सालाबत खानाची मशीद आहे, जामा मस्जिद आहे, तुळजाभवानीचं मंदिर आहे. हा आपण बसलो हा दिनकर स्वामींचा मठ आहे. गिरी गोसावीचा एक मठ माळीवाड्यामध्ये आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, ज्याला कबीरपंथी मठ म्हणतात, तो कोठामध्ये आहे. आणखी एक वास्तू म्हणजे लक्ष्मीनारायणाचं मंदिर हे कोठामध्ये आहे. अशा ह्या पुरातन अशा वास्तूंच्यामुळे तिसगावची प्रसिद्धी ऐतिहासिक काळापासून आहे. तर आपण इथं बसलेलो आहे, तर हा मठ दिनकर स्वामींचा मठ म्हणजे काय, हे दिनकर स्वामी कोण, कुठले, त्यांनी कोणता व्याप केला, त्यांनी इथे मठ कसा स्थापन केला, याचा थोडक्यात जर आपल्याला इतिहास पाहायचा म्हटला तर शिवछत्रपतींचे जे गुरु आहेत समर्थ रामदास स्वामी, की ज्यांची समाधी सज्जनगडला आहे, या समर्थ रामदास स्वामींनी भारतामध्ये 1100 मठ त्या काळात स्थापन केले होते. आता जर या मठांची गणना केली तर साधारणपणे 70-75 मठ सापडतात आणि यापैकी 9व्या क्रमांकाचा मठ हा तिसगावचा दिनकर स्वामींचा मठ आहे. मग या मठाला कार्य कोणतं होतं, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये जे वामाचारी विकृत असं आचरण लोक करायचे, उदाहरणार्थ जारण, मारण, उच्चाटन, स्मशानात जाऊन साधना करणे, मद्यपान करणे, मांसाहार करणे, म्हणजे धार्मिक साधनांच्या मध्ये मूठ मारणे, काळी विद्या वगैरे हे जे धार्मिक याच्यामध्ये विकृती आलेल्या होत्या, या विकृतीच्या निर्मूलनासाठी नाथ संप्रदाय इसवी सनाच्या 10व्या शतकात स्थापन झाला.
आणि नाथ संप्रदाय संपल्यानंतर सुद्धा हे सगळे विकृत आचरण थांबले का? तर अजिबात नाही. त्यांच्यानंतर जवळजवळ 400 वर्षांनी, म्हणजे ज्ञानदेवानंतर 400 वर्षांनी दिनकर स्वामींनी स्वानुभव दिनकर ग्रंथ लिहिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या धार्मिक आचरणामध्ये किती विकृत प्रकार चाललेले आहेत आणि त्याच्या निर्मूलनासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत याचा उल्लेख या स्वानुभव दिनकरमध्ये आहे. या दिनकर स्वामींनी आपल्या आयुष्याचं कल्याण व्हावं, आपण आपल्या आयुष्याचं हित करून घ्यावं. त्यांचा जन्म मुळात दिनकर स्वामींचा जन्म भिंगारला झालेला आहे आणि वयाच्या 24व्या वर्षी त्यांनी प्रपंचाला रामराम ठोकून भिंगारची वेस ओलांडली. अध्यात्मासाठी त्यांना काही फार लांब जावं लागलं नाही, तर भिंगारच्या ईशान्येला सुमारे 14 कोसावरती वृद्धेश्वरचं एक प्राचीन देवस्थान आहे आणि तिथे दिनकर स्वामी जाऊन पोहोचले. तिथे गेल्यानंतर जवळ जाईपर्यंत शिवमंदिर दिसत नाहीये आणि सभोवती डोंगराचा फेर आहे, झाडी इतकी दाट आहे की या स्थितीमध्ये सुद्धा मंदिर दिसत नाही, तर 370 वर्षापूर्वी कशी अवस्था असेल. तर अशा या मंदिरात निसर्गरम्य ठिकाणी दिनकर स्वामींनी पुरश्चरण करायला प्रारंभ केला आणि त्यांनी इसवी सन 1653 मध्ये हा केला. दिनकरांना अनुग्रह, त्याच्यानंतर त्यांचं पुरश्चरण हे 2 वर्ष चाललं आणि या 2 वर्षानंतर त्यांचे गुरु समर्थ रामदास स्वामी आपला शिष्य तिथे तपश्चर्या करतोय, त्याचं आपल्याला कल्याण केलं पाहिजे म्हणून फिरत फिरत पहिल्यांदा ह्या नरसिंहाच्या मंदिरामध्ये गेले. नरसिंहाचं मंदिर ते भातोडी पारगावला आहे तिथे, आणि तिथून ते वृद्धेश्वराचा घाट उतरून दिनकर स्वामींना त्यांनी अनुग्रह दिला आणि तो इसवी सन 1654 साली दिला, म्हणजे 371 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर दिनकर स्वामींना अनुग्रह दिल्यानंतर हे नाथ संप्रदायाचं जे अपूर्व कार्य आहे ते पुढे चालवा असा आदेश देऊन त्यांनी दिनकर स्वामींना तिसगावला मठाची जागा दाखवून दिली आणि इथे एका भव्य मारुतीची स्थापना केली. तो दिवस होता चैत्र शुद्ध प्रतिपदा शके 1577 किंवा इसवी सनात म्हटलं तर 1655 साली, म्हणजे 370 वर्षापूर्वी तिसगावला या मारुतीरायांची स्थापना झालेली आहे आणि तेव्हापासून 370 रामनवमी इथे झालेले आहेत. अशा तऱ्हेचं एक शैक्षणिक जागरण करण्याचं, समाजाला चांगलं वळण लावण्याचं आणि समाजाला चांगलं शिक्षण देण्याचं कार्य या दिनकर स्वामींनी केलेलं आहे, दिनकर स्वामींच्या मठाने केलेलं आहे. इथला मारुतीराय अतिशय भव्य आहेत. 6 फुटाची सुंदर मूर्ती आहे. दत्तवामन पोद्दार, ब म पुरंदरे, यु म पठाण इतिहास संशोधक, अधिकारी स्वामी सज्जनगड, स्वामी सवितानंद, ही सगळी मंडळी, शंकराचार्य, ही सगळी मंडळी इथं मारुतीरायांच्या दर्शनाला येऊन गेलेली आहेत. या मारुतीरायांचं वैशिष्ट्य म्हणजे मारुतीरायांनी इथं सगळे सुवर्णालंकार आहेत. यांना मारुतीरायांना मिशा आहेत, मारुतीरायांना नेहमी लंगोटे असते, इथं मारुतीरायांना पितांबर आहे. आणि अशा तऱ्हेने त्यांची मुद्रा ही दास मारुतीची नाही आहे, बिंबीजवळ दाही बोटं दाबलेली आहेत. आणि आपला जो इथं नाथ संप्रदायाचा हठयोग आहे, हे गर्भगिरीमध्ये जे नाथ संप्रदायाची स्थानं आहेत त्याची प्रभा, त्याची छाया या शिल्पकलेवरती पडलेली दिसते आणि म्हणून त्यांनी हठयोगातली ती मुद्रिका आहे असं अधिकारी स्वामी सज्जनगड यांचं हे म्हणणं आहे. तेव्हा अशा तऱ्हेचं प्राचीन हे स्थान आहे. तिथे मठाधिपती म्हणून मी प्रकाश बुवा रामदासी इथे सेवा करतो, पूजा करतो आणि जितकं जमेल तितकं लोकांचं प्रबोधन करतो आणि देवाची भक्ती करतो. जय जय रघुवीर समर्थ.
धन्यवाद साहेब, आपण खूप विस्तृतपणे या मठाची, या धार्मिक ठिकाणची माहिती आपल्या चॅनलच्या दर्शकांना दिली. हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, याची जी मूर्ती आहे ही इतकी सुंदर आणि सुबक आहे की पूर्ण महाराष्ट्रात अशी मूर्ती दिसणार नाही. आणि हे आहे महादेवाचं प्राचीन मंदिर. या मंदिराला देखील मोठा इतिहास लाभलेला आहे. आणि हे 16व्या शतकातलं सिद्धगिरी महाराज आणि जयराम बाबा या गुरु शिष्याचं जिवंत समाधी असलेलं मठ. आणि हे सावतामाळी महाराजाचं देवस्थान. या मंदिराचा जीर्णोद्धार गावकऱ्यांनी मिळून आताच केलेला आहे. आणि आता आपण पाहत आहोत कोट विभागातील ऐतिहासिक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. याच कोट विभागात पूर्वी तिसगावचं कोर्ट चालायचं. आणि हे आहे ऐतिहासिक तिसगाव नगरीचं ऐतिहासिक आणि पुरातन चर्च. या चर्चला देखील खूप मोठा इतिहास लाभलेला आहे. आपण आहोत आपल्या तिसगावच्या ऐतिहासिक नगरीच्या इमॅन्युअल चर्चमध्ये. या चर्च सौंदर्य आपण आपल्या डोळ्याने पाहत आहात. या चर्चचे ले लीडर मधुकरजी खंडागळे यांच्यासोबत आपण या चर्च संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, आपलं Gav Kheda Newsमध्ये. सर्वप्रथम या तिसगावमध्ये जे ऐतिहासिक चर्च आहेत या चर्चची संख्या किती आहे आणि या चर्चचा इतिहास आणि नाव सर्वप्रथम आम्हाला या ठिकाणी आपण सांगावं.
ह्या आमच्या चर्चचं नाव इमानुएल चर्च आहे. आता तुम्ही पहिला प्रश्न विचारला तर सर्वसाधारण 3 चर्चेस तिसगावमध्ये आहेत. आमचं हे चर्च म्हणजे याची स्थापना जवळजवळ 1930 साली झालेली आहे. पूर्वी इथं मराठी मिशन होतं, SPG mission म्हणून शाळा होती शासनमान्य. आणि त्याच्यानंतर हळूहळू ती टपघाईला आली आणि त्यानंतर ही चर्च इमारत झाली. त्याच्या अगोदर ती जुनी इमारत होती जी मोडकळीस आली, ती जीवनाला किंवा ख्रिस्ती स्थापनेला या ठिकाणी 1930-35 पासून सुरुवात झालेली आहे. इथं संख्या जवळजवळ ख्रिस्ती लोकांची 150 ते 200 ही संख्या आहे. आणि अशा रीतीनं बऱ्याच वर्षापासून शांततेच्या मार्गानं इथं प्रार्थना सभा होतात आणि सगळा व्यवहार होतो.
सर, या चर्चमध्ये वार्षिक उत्सव म्हणजे जे ख्रिसमस असो किंवा इतर जे वार्षिक उत्सव हे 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 कोणत्या कोणत्या दिवशी होतात?
आता संपूर्ण जगामध्ये वार्षिक उत्सव म्हटलं, ख्रिसमस म्हटल्यानंतर 25 डिसेंबर आहे, संपूर्ण जगामध्ये ते पाळलं जातं. त्यानंतर गुड फ्रायडे आहे, त्यानंतर ईस्टर आहे आणि अधूनमधून उत्सव होतात. म्हणजे उदाहरणार्थ चर्च वर्धापन दिन साजरा करणं असे सुद्धा प्रकार होतात.
धन्यवाद सर, आपण Gav Kheda Newsला वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. आता वळवूया आपण तिसगावच्या शैक्षणिक परिस्थितीकडे. सन 1959 मध्ये कैलासवासी माजी आमदार रावसाहेबजी म्हस्के पाटील यांनी सुरू केलेलं हे हायस्कूल खरोखरच तिसगावसाठी हे वरदान ठरलेलं आहे. सद्यस्थितीत इथे LKG पासून तर 12वी पर्यंत शिक्षणाची सोय आहे. आणि आर्थिक बाबतीत जर पाहायचं झालं तर तिसगाव यामध्येही कमी नाही. पाथर्डी तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेलं हे तिसगाव. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सोनं, कपडा, फर्निचर, किराणा आणि इतरही मोठ्या मोठ्या दालनांनी ही बाजारपेठ सजलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल या बाजारपेठेत होत असते. तिसगावचा आठवडे बाजार दर गुरुवारी येथे भरला जातो. तर आपण आहोत तिसगावच्या जे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे, 1932 साली ज्यांचा जन्म झालेला आहे, असे आदरणीय ज्येष्ठ आमचे व्यक्तिमत्व भानुदास पाटील लवांडे यांच्या राहत्या घरी आज आपण आपल्या तिसगावचं ऐतिहासिक जे स्थान आहे, जे महत्व आहे, ते या ज्येष्ठ व्यक्तिमत्वाकडून जाणून घेणार आहोत. आजोबा, आपल्या तिसगाव जे गाव आहे आपलं ऐतिहासिक गाव, या ऐतिहासिक गावामध्ये जसं आपला जन्म 1932 साली झालेला आहे, तर आजोबांचं असं म्हणणं आहे आणि ही वास्तविकता आहे की 1967 ते 1972 म्हणजे या 5 वर्षाच्या दरम्यान आजोबा या गावचे सरपंच होते. आजोबा, बरोबर आपण?
बरोबर.
आपण या गावचे सरपंच होते.
हो.
या गावचं एक खास करून असं एक वैशिष्ट्य आम्हाला या गावचं सांगा की या ठिकाणची त्या काळची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, व्यापारिक बाजारपेठ कशी होती, तर त्या संदर्भात आम्हाला थोडं मार्गदर्शन करा.
त्यावेळेस आपल्या गावामध्ये रविवार पेठमध्ये बाजारपेठ आणि त्यावेळेस म्हणजे किरकोळ धंदा राहायचा, एवढं काही जास्त नाही. पण हे 67 नंतर आपला दवाखाना झाला. दवाखाना झाल्यानंतर तलाव झाला, शाळेचं काम झालं आणि तिथून पुढं देशमुख डॉक्टर आपल्या तिसगावला आले आणि त्यांनी त्यांचा काळ एवढा चांगला गेला की त्यामुळं दवाखान्याची भरभराट होत गेली. त्यापूर्वी एकच बापू डॉक्टर तिसगावपासून ते सावरगावपर्यंत घोड्यावर जायचे आणि आयुर्वेदिक औषध द्यायचे. आणि देशमुख डॉक्टर आल्यापासून आपल्या गावच्या दवाखाने आणि इतर बाजारपेठ वाढतच गेली. कापड दुकान झाल्या, कापड दुकान नव्हते आपल्या इथं, फक्त हरिभाऊ साठीची पहिली दुकान होती, कंद्याचं छोटंसं दुकान होतं. त्यानंतर श्याम मंत्र्यांनी, किसन मंत्री यांनी कापडाचं दुकान सुरू केलं आणि तिथून पुढे मग उंडाळ्यांनी सुरू केलं आणि तिथून पुढे बाजारपेठ आपली वाढत गेली. आणि ज्यावेळेस आपलं बाजारपेठ वाढल्यानंतर संपूर्ण रोडला, रविवार पेठेतून संपूर्ण रोडला बाजारपेठ हलली आणि त्या बाजारपेठेचं रूप आज तिसगावचं एवढं मोठं झालंय की आपल्याला सांगता येत नाही की थेट आपण जर विचार केला तर खारुडे नाल्यापासून तर सीमापर्यंत, इकडं निवडुंग्यापर्यंत आपण सगळं तिसगाव वसलं गेलंय. आज गावातल्या लोकांपेक्षा बाहेरगावचे लोक आपल्या इथं फार स्थायिक झाले.
या आजच्या तारखेला आजोबांचं वय जे आहे ते 93 वर्ष आहे. मला वाटतं की आपल्या तिसगावमध्ये इतक्या ज्येष्ठ व्यक्तिमत्वाचं असे दुर्मिळ माणसं या ठिकाणी भेटणार आहोत. आपण आज खरोखरच या आजोबांचा आशीर्वाद पण या ठिकाणी घेत आहोत आणि आपल्या पूर्ण दर्शकांना हे, आपल्या पूर्ण प्रेक्षकांना हे आपण दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. तर तिसगाव हे जे गाव आहे ते खूप ऐतिहासिक असं जुनं गाव असून खरोखरच या तिसगावची जी सामाजिक ओळख आहे तर ती पूर्वीपासूनच आजोबा हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे पूर्ण समाज मिळून पूर्ण जे आहे 12 बलुतेदारांचं गाव मिळून असं हे गाव पूर्वीपासून होतं का जे आज आहे?
आज त्यावेळेस जे एकी होती, आज आपले सरबत खान बाबांचा उरूस भरायचा आणि त्या उरुसाला सगळ्या समाजाचे लोक सहकार्य करायचे, मोठा आगम भरायचा, नामवंत पैलवान यायचे, छबू पैलवान यायचे, राजघेसारी यायची नगरचे, असे पुष्कळ नामांकित आजूबाजूचे पैलवान यायचे. त्यावेळेस सरबत खानाच्या बाबांच्या यात्रेला फार महत्व होतं आणि ते पुढं काही दिवसांनी काही कारणामुळे बंद झालं आणि यात्रा बंद पडली.
आणि 1972च्या दुष्काळाबाबत आम्हाला थोडीफार माहिती सांगा काहीतरी.
1972 सालमध्ये ह्या मढी रस्ता झाला. मढी रस्ता म्हणजे पहिले गाडी वाट होती आमची.
हो.
सडकेचा भराव झाला. त्या भरावामध्ये सुकडी असायची, मजुरांना सुकडी म्हणून खाद्य खायला होतं खाऊ, आणि त्या राहायच्या पाण्याला गाड्या राहायच्या, बैलगाडी चिपाड्याने पाणी द्यायचं, कामावर पोहोच करायचं. अन्नधान्याची फार टंचाई होती त्यावेळेस. अन्नधान्य फक्त सरकारचं कुपनवर धान्य येईल तेवढंच मिळायचं.
तर ही तिसगावची आपली पूर्वीपासूनची जी परिस्थिती खरोखरच आज आपण जे आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर प्रामाणिकपणे मांडण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. खरोच आजोबा आपल्याला अजून तिसगावची भरपूर माहिती सांगू शकतात, परंतु सध्या त्यांची तब्येत बरी नसल्यामुळं थोडंसं आपणच या ठिकाणी आपलं जे आहे ते त्यांचं थोडक्यात मनोगत आपण या ठिकाणी घेतलं. त्यांनी आपला जो वेळ आहे, अमूल्य वेळ आम्हाला आपल्या चॅनलला दिला, आपल्यापर्यंत ही तिसगावची ऐतिहासिक तिसगाव नगरीची बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या, खरं दर्शन आपल्याला दाखवलं, त्याबद्दल खरोखरच मी आजोबांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की आजोबांचं आरोग्य अजून सुदृढ सुखमय व्हावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद आजोबा.
या तिसगावची धार्मिक स्थळं जर आपण पाहिली, जामा मस्जिद असो, सलाबत खान मस्जिद असो, मंदिर असो, चर्च असो, ज्या ज्या समाजाची धार्मिक स्थळं आपण पाहिलेली आहेत ती सलाबत खानच्या जमान्याची म्हणजे 16व्या शतकातली ही धार्मिक स्थळं आहेत. याचा गॅझेटमध्ये उल्लेख आपण जो 1862ला केलेला आहे, याचा अर्थ असा नाही की ती मस्जिद 1862ची आहे. या संपूर्ण देवस्थान, हे संपूर्ण धार्मिक ठिकाणे जी आहेत, ती मंदिर असो, मस्जिद असो, हे पूर्ण 16व्या शतकातले हे देवस्थान आहेत. या ऐतिहासिक तिसगाव नगरीचा पूर्वीपासूनच इतिहास हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई म्हणजे पूर्ण 18 पगड जातीचे लोक या तिसगाव ऐतिहासिक नगरीमध्ये राहत आहेत आणि तीच परंपरा आजही कायम आहे. असेच नवनवीन व्हिडिओज, ऐतिहासिक माहिती आणि आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Gav Kheda News. आपलं गाव आपली बातमी. कॅमेरामॅन आणि एडिटर सफवान शेखसह मी मनसूर पठाण, Gav Kheda News.